sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये, फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.
बोरगावात बेकायदेशीर श्वान शर्यत आयोजित केल्याप्रकरणी आयोजकाविरुद्ध गुन्हा दाखल. sangli जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यात बोरगाव येथे पैलवान chandrharpatil यांनी यल्लमा देवी यात्रेनिमित्त परवानगी नसताना श्वान शर्यतीचे बेकायदेशीर आयोजन केल्याप्रकरणी आयोजक नामदेव पोपट पाटील, राहणार बोरगाव, तालुका kavathemahankal यांच्या विरोधात kavathemahankal police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. डबल Maharashtra केसरी पैलवान chandrharpatil यांनी बोरगावच्या माळावर भव्य श्रीनाथ बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कोणतीही परवानगी नसताना श्वान शर्यत घेण्यात आली. यामध्ये परवानगी नसताना श्वान शर्यत आयोजित केल्याप्रकरणी बोरगावच्या महिला सरपंच यांचे पती नामदेव पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. डबल Maharashtra केसरी chandrharpatil यांनी या स्पर्धेचे आयोजन केलेले असताना त्यांच्यावर गुन्हा दाखल न करता आयोजकावर केलेला आहे. तर मग chandrharpatil यांनी शर्यत आयोजित करून त्यांना या प्रकरणातून बाजूला का काढले, अशी चर्चा सुरू आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. kkmarathinews network.
25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल नंबर 9272104041.